Tune Pocket dot com.
नमस्कार, मी Namdev Kamble, J M A news bulletin मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात जे एम ए न्यूज. बातमीपत्रात सर्वप्रथम आपण पाहणार आहोत हेडलाइन्स. मोठी बातमी, कॉ गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर. मुंबईकरांचा प्रवास स्वस्त होणार. परिवहन विभागाची बाईक टॅक्सीला परवानगी, महिला सुरक्षेचाही विशेष काळजी. धनंजय मुंडेंनी एकही काम न करता सोळा कोटी अठ्ठेचाळीस लाखांची बोगस बिलं उचलली, सुरेश धस यांचा खळबळजनक आरोप. परीक्षेसाठी शाळेत बुरखा घालून बसण्याचे परिपत्रक रद्द करा, निलेश राणेंची शिक्षण मंत्र्यांकडे मागणी. पुण्यात जीबीएसचा पहिला बळी, सिंहगड परिसरातील छप्पन वर्षीय महिलेचा मृत्यू.
मॅडम सुनो ना मॅडम, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. भारत मुक्ती मोर्चाचा विजय असो, मुक्ती पार्टीचा विजय असो.
दो हज़ार चार के चुनाव से देश में हंड्रेड परसेंट ईवीएम मशीन लागू की गई. दो हज़ार चार के पहले ऐसे कौन से हालात हैं जिसकी वजह से ईवीएम मशीन को लागू करने का जो शासक जाति के लोग हैं, उन लोगों के कि अभी maharashtra के विधानसभा के चुनाव में टोटल विधानसभा की सीटें दो सौ अठासी है, टोटल सीटें दो सौ अठासी सीटें हैं.
महत्वपूर्ण बात, दूसरा महत्वपूर्ण मुद्दा इस संदर्भ में मैं बताना चाहता हूं,
वो था एक राष्ट्रवादी congress
शरद पवार की कहां छोड़ के चला गया, ये रियलिटी है. इस भाव बनाए रखने के बावजूद भी, होने के बावजूद भी केवल दो चार सीटें.
जे ग्राउंड लेवलचे घटक आहोत ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहन करत आहोत, कारण ईव्हीएमच्या माध्यमातून भारत देशामध्ये एक लोकांमध्ये खूप चिंता निर्माण झाली आहे की आमचं वोट सेफ आहे की नाही आहे.
नियम दोन हजार चौदा कायद्याप्रमाणे त्यांनी टीव्हीसी टाउन वेंडिंग कमिटीमध्ये बहुमताने आपले आठ प्रतिनिधी बिनविरोध करून आणले आणि याची बदलापूरच्या इतिहासात नोंद घेतली जाईल. मी पहिला असा एक व्यक्ती आहे.
तर येणाऱ्या काळामध्ये असं निर्माण होईल जे गळ्यात गाडगं आणि कमरेला झाडू निर्माण होतं या महाराष्ट्राच्या ह्याच्यात, ती उद्या ओबीसीच्या गळ्यात आल्याशिवाय राहणार नाही, हे शंभर टक्के तुम्ही लिहून घ्या.
समाजाचे सगळे आपल्या मेश्राम साहेबांचा सत्कार करीत आहे. सर्वांनी टाळ्यांचा गजर करावा.
भारतभर आयोजित करण्यात आलेल्या बहुजन क्रांती मोर्चाच्या मार्फत या आंदोलनाला आपला सगळ्यांचा साथ आणि सहयोग नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मिळाला पाहिजे, या कारणाने आजचा कार्यक्रम जो आहे तो आयोजित केलेला आहे.
प्रशिक्षण महासचिव भारत मुक्ती मोर्चा maharashtra राज्य माननीय डिलपे सर आपल्या दोन शब्दात मत मांडतील. यांना विनंती करते की आपले मत मांडावे.
तो माननीय Vaman Meshram साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष भारत मुक्ती मोर्चा तथा बामसेफ नवी दिल्ली यांच्या नेतृत्वामध्ये होत आहे. साथियो, या यात्रेचा जो उद्देश आहे की या यात्रेमध्ये
त्याबद्दलच दोन शब्द बोलणार आहे, बाकी मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही. तर आत्ता कमीत कमी पंचवीस ते तीस वर्षापूर्वी या बदलापूरमध्ये रोड रोड त्याच्यामध्ये रोडमध्ये आलेली दुकानं आणि रोड कटिंगमध्ये आलेली दुकानं, त्याच्यामध्ये काही व्यापाऱ्यांची आमची दुकानं गेलेली होती.
मग अशा वेळे आम्ही काय केलं पाहिजे, तर एक असा मंच बनवला की ज्या मंचामध्ये आम्ही सर्व लोक.
या लोकांसाठी तत्परतेने न्याय देण्यासाठी आता ते त्यांचे
शेतकरी चळवळीमध्ये बिनविरोध जर निवडून आणलं असेल तर एक मात्र आता बदलापूर आहे की टाउन वेंडिंग कमिटी आम्ही बिनविरोध बहुजन मुक्ती पार्टीची आठ जणांची पॅनल निवडून आली, ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तर आतापर्यंत आपल्या लोकांना आणि जे लोक निवडून येतात ते स्वतःच्या कर्तृत्वावरती निवडून येत नसून ईव्हीएम ईव्हीएमच्यामुळे भ्रष्टाचार करून येतात किंवा या नेते मंडळीच्या भाजप सेनेच्या किंवा युतीच्या माध्यमातून जे ज्या पैशाने चालतं, तर अशा लोकांच्या भरोशावरती आपल्या समाजाचं संरक्षण होऊ शकत नाही. म्हणून बहुजन मुक्ती पार्टीने हा पण घेतला आणि स्वतः जबाबदारी घेऊन मैदानात उतरले, डोक्याला कफन बांधून या पोलीस प्रशासनाच्या मदतीने म्हणा, त्यांच्या मार्गदर्शनाने म्हणा, हे नगरपालिका प्रशासन जे आजच्या तारखेला बुलडोझरच्या माध्यमातून फेरीवाल्यांवरती अन्याय करते, सातत्याने बऱ्याच ठिकाणी लोकांची तोडफोड केली, त्याच्या विरोधात धडक त्यांनी जी कारवाई केलेली आहे त्याच्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीने विरोध केला.
हे लक्षात आणून देतं की आंदोलन कसं चालवलं जातं.
आणि आपण बघत आहात jma न्यूज. मी सध्या आहे बदलापूरमध्ये.
संघटन शक्ती वाढवल्याशिवाय आपण या आंदोलनामध्ये यशस्वी होऊ शकत नाही, मुवमेंट वाढू शकत नाही, चळवळ वाढू शकत नाही.
बदलापूर या नगरीमध्ये बहुजन मूलनिवासी समाज जोडो यात्रा या ठिकाणी आलेली आहे.
संघटन वाढवण्याचं असेल, चळवळ वाढवायची असेल तर निश्चितपणे आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे schedule caste, schedule tribe, O B C, N T, D N T, D N धर्मपंथ मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, लिंगायत असतील, शिवधर्मी असतील, शीख असतील, या सर्व लोकांना आपल्याला जोडावं लागेल.
या यात्रेचे संयोजक Vaman Meshram आज बदलापूरमध्ये आलेले आहेत. ओबीसीची जनगणना असेल, ईव्हीएम हटाव मोर्चा असेल किंवा बदलापूरमधील विविध समस्या असतील, अनेक समस्याला घेऊन या ठिकाणी वाचा फोडण्यासाठी इथं आलेले आहेत.
त्याच्यामुळे जातीपुरतं काम करून आपल्याला चालणार नाही, जातीग्रस्त मानसिकता घेऊन चालणार नाही.
आपण बघू शकतात स्टेजवरती मोठ्या प्रमाणामध्ये मान्यवर आलेले आहेत.
बहुजन समाजाचं संघटन निर्माण करून बहुजन समाजाच्या हिताचं काम आपल्याला करणं गरजेचं आहे.
हा मोठा जनसमुदाय आपल्या ह्या ठिकाणी पोहोचलेला आहे. आपण एक शब्द एक या ठिकाणी मान्यवर आलेले आहेत.
म्हणून आपल्याला संघटन शक्तीसाठी अजून करायचं आहे.
आपण बघणार आहोत सगळ्यांचे सगळ्यांचे मत मतांतर या ठिकाणी कोण लवकरात लवकर आपण आता मान्यवरांची मुलाखत घेणार आहोत.
बदलापूरमध्ये पॅटर्न जर निर्माण करायचं असेल, पॅटर्न जर बनवायचं असेल तर काम पण पॅटर्न सारखं असलं, निर्भीड असलं पाहिजे. जीवाची बाजी लावून क- डोक्याला कफन बांधून करावं लागेल.
सुरेश जगताप, बदलापूर.
निश्चितपणे त्रास होतील.
सर, आज बदलापूरमध्ये मूलनिवासी बहुजन समाज जोडो यात्रा आलेली आहे. काय नेमका या यात्रेचा उद्देश आहे, काय सांगाल याबद्दल?
या यात्रेचा उद्देश असा आहे की आजपर्यंत आम्ही बामसेफ जे कर्मचाऱ्यांचं संघटन बनवत होतो, चालवत होतो, ते रस्त्यावर उतरून आंदोलन करत नव्हतं. परंतु भारत मुक्ती मोर्चा हे आंदोलन करणारं संघटन आहे आणि डायरेक्ट जे कर्मचारी नाही आहेत, मासेस आहेत, त्यांच्यामध्ये जाऊन आंदोलन करत आहोत.
जय मूलनिवासी साथियों.
याचा अर्थ असा की आता आमची भूमिकामध्ये मोठा बदल झालेला आहे. तो बदल आहे, आम्ही जन आंदोलनासाठी काम करणार.
महाबोधी महाविहाराचं देशामध्ये वादळ निर्माण झालेलं आहे, याबद्दल काय सांगाल?
बुद्धिस्ट लोकांची संख्या देशामध्ये zero point seven one percent म्हणजे पाऊण टक्का नाही आहे. तेव्हा केवळ बुद्धिस्ट लोकांच्या भरोशावर बुद्धिस्ट लोकांनी जर आंदोलन केलं तर ते पाऊण टक्के लोकांचं आंदोलन होते आणि पाऊण टक्के लोकांमुळे बीजेपीला हरवता येते, काँग्रेसला हरवता येते असं कधी होण्याची शक्यता नाही आहे. आणि त्यामुळे काय होतंय की त्यांना असं भीती वाटत नाही आणि भीती वाटत नसल्यामुळे ते ह्या आंदोलनामुळे फारसे प्रभावित होणार नाहीत आणि तो प्रश्न सोडवणार नाही. पण बहुजन समाजाला जर जागृत केलं तर बहुजन समाज हा प्रश्न सोडवू शकतो.
इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या बाबतीमध्ये यापूर्वीही आपण अनेक वेळा आंदोलने केलेत, अनेक पक्षांना आपण त्याच्यामध्ये सामील केलेत, मात्र अजूनपर्यंत त्याला यश येत नाही. काय नेमकं कारण आहे?
कारण त्याचं मुख्य कारण बीजेपी आणि काँग्रेस, काँग्रेस आणि बीजेपी दोघं मिळून ईव्हीएम मशीन चालवते. दहा वर्ष काँग्रेसनी राज्य केलं आणि आता दहा वर्ष बीजेपीच्या लोकांनी राज्य केल्यानंतर आता पुन्हा त्यांचं राज्य चालू आहे. अशी शक्यता आहे की आणखी दहा वर्ष बीजेपीचे लोक राज्य केल्यानंतर काँग्रेसकडे पुन्हा दहा वर्षासाठी दिले जाईल.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.